आडवं केलं ते अर्निंग होईल ते पैशाची.
बाबा, तिने खरंच आडवा धरलाय.
स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली.
पप्पा, आडवा धरलाय. म्हणजे आडवा धरायचा आता कसं?
तेच म्हणते आडवं धरा.
ते अपडेट असं पैसे ते डॉलर बनवतात ना म्हणून.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
आधी युट्यूब मध्ये बघितलंय बघितलंय, मग काय नाही बघायचं.
लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
याला बघितलं का युट्यूब
जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला पटापट. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
डोळा चांगला राहिला सांगून.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला.
मॅडम असं नाही म्हणल्या उद्याच कवर आणा.
मग
फक्त बोलल्या पुस्तकाला कवर लावा, नावाना खाली.
अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
धर आता. पहिला आणि
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. जेवण झालं का सगळ्यांचं?
आता कसं बी निघलंय.
आता कसं निघलंय हे असं.
पप्पा दुसरा स्टॅपलर नाही लागत काय माहिती.
स्वागत आहे लाईव्हला. या लवकर लवकर सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
एक असं एक तसं केलंय पप्पाने.
फोन बघणार आहे का? त्या मोबाईलला जाऊ सांग.
मोबाईलला जाऊ.
चला लवकर लवकर.
तिथे एक मारा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, या लाईव्हला सगळ्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा.
घे दुसरं पुस्तक, चल.